नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्यात पुन्हा एक मोठा राजकीय भूकंप. अजित पवारांना बसतोय सर्वात मोठा धक्का. छगन भुजबळ धरणार हाती मशाल. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. अजित पवारांच्या नेतृत्वात असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि राज्याचे अन्न पुरवठा आणि नागरी मंत्री पुन्हा एकदा पक्षांतराच्या तयारीत आहेत अशी चर्चा आहे. पक्षातील अंतर्गत सूत्रांच्या मते शहात्तर वर्षीय छगन भुजबळ हे नाराज असून अनेक पर्यायाचा विचार करत आहेत. दोन पर्यायापैकी एक पर्याय ते स्वीकारतील असं दिसत आहेत. त्यातला पर्याय पहिला पर्याय स्वतःचा पक्ष स्थापन करणार किंवा दुसरा पर्याय म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाणार. असं घडलं तर महाराष्ट्रातल्या राजकारणातलं एक वर्तुळ पूर्ण होईल. कारण साधारण तीन दशकापूर्वी छगन भुजबळ यांनी पहिलं बंड शिवसेनेतच केलं होतं. त्यानंतर ते काँग्रेसमध्ये गेले होते. छगन भुजबळांच्या निकटवर्तीयांचं हे म्हणणं आहे की नाशिकमधून लोकसभेचं तिकीट नाकारल्याने छगन भुजबळ नाराज आहेत. मात्र आपल्याला राज्यसभेवर पाठवलं जाईल अशी अपेक्षा त्यांना होती, ती त्यांनी बोलूनही दाखवली होती. पण सर्वानुमते सुमे सुनेत्रा पवार यांना राज्यसभेवर पाठवण्याचा निर्णय झाला. त्यानंतर छगन भुजबळ यांची नाराजी आणखी वाढली आहे. समता परिषदेची बैठक सोमवारी पार पडली. त्या बैठकीत छगन भुजबळ यांनी वेगळा निर्णय घ्यावा असा सल्ला त्यांच्या कार्यकर्त्यांनी दिला आहे असं समजतं. छगन भुजबळ यांच्या निकटवर्तीयांनी सांगितलं आहे की छगन भुजबळांकडे अनेक पर्याय आहेत, त्याचा सारासार विचार करून ते निर्णय घेतील. समता परिषदेच्या बैठकीत याबाबत चर्चा झाली आहे. अंतिम निर्णय अद्याप झालेला नाही, पण अजित पवार गटातून छगन भुजबळ बाहेर पडणार हे निश्चित आहेत. हिंदुस्तान टाइम्सने हे वृत्त दिलं आहे. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? हा अजित पवारांना सर्वात मोठा धक्का आहे का व छगन भुजबळाला उद्धव ठाकरे यांनी पुन्हा पक्षात घ्यावं का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.